गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ सकाळ नाश्ता पाणी करून माझा साडून मी चाललोय दाढी करायला. माझी तीन किलोमीटरवर दाढीचं दुकान आहे आणि बाईकवर आम्ही दोघं चाललोय. तर आज म्हणलं सकाळ सकाळ गावाकडचा एक दृश्य दाखवू. हे बाईक, आम्ही दोघं, माझ्या मेवण्याची गाडी आहे आणि आमचा साडू. आम्ही मुंबई पुण्यावर पुण्यावरून येतो आणि मेवण्याची गाडी घेऊन इकडं फिरत राहतो. चला होऊन द्या गावाकडचा निसर्ग. असं दाखव जरा, पूर्ण दाखवा असं. हा हा गलत आहे तुमचा कॅमेरा सिस्टम गलत आहे. हो का, असं पकडायचं सर सर. हो का, असं रोड आला पाहिजे. दिसलं रोड पूर्ण क्लॅरिटी. हा चालू आहे गावाकडे आमच्या दाढी करायला तीन किलोमीटर. ज्या गावाला चाललोय त्या गावाचं नाव आहे कसबे टाटवाळे, बरोबर का?
हा.
कसबे टाटवाळे चाललोय आणि फर्स्ट टाइम माझी दाढी कॅमेऱ्यासमोर लोकांना दिसायला लागली. मी कॅमेऱ्यामध्ये दाढी आहे, माझे साडू आहेत एकदम भोळ्या स्वभावाचे. आजी त्यांची भरपूर चर्चा चालती आणि येणाऱ्या काळात यांच्या संगटचा हा विषय आपलं काय म्हणता, बरोबर का?
हा,
कारण की आपले आपले जवळचे लोक जे असतात त्यांच्या संगट वेळ घालवला पाहिजे, बरोबर का?
घालवला पाहिजे.
कारण आपलं जग आहे, तुम्ही सगळे आहेत माझे मित्र. हे माझ्या बायकोचं गाव आहे. माझ्या बायकोच्या गावावर माझ्या गावाकडचा रस्ता आहे हा. हा माझ्या गावाकडेच रस्ता जातो, भावाला जातो हा रस्ता. फक्त याला पाऊस करा, पुढचे काही चांगले दृश्य घेऊ. फक्त पाऊस करा, कॅमेरा चालूच ठेवा. वरती वरती ते दोन रेषा, दोन रेषा वरच्या त्याला त्याला दाबा. हा हा लाल वर करून दाखवा काय होतं. हा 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 वरचं वरचं असं घ्या. कॅमेरा लोकांना वाटलं पाहिजे. हा असं तुम्हाला पण घ्या पूर्ण. हा त्याच अँगल मध्ये आहे ना, असा रस्ता घ्या समोर, खाली घ्या थोडं. हा हा ठीक आहे, चला बंद करा आता. दाखवा इकडे, इकडे वरनं घेऊया आपण दोघंही. धाबा सकाळ सकाळ स्टेटस साठी आपल्या. आणि तरी तुम्ही गडबड केली. ते जे आकडे आहेत ना, आकडे आकडे आहे ना आकडे ते उलटे घेतले, म्हणजे कॅमेरा हे स्टेटस उलटे येणार. चाललोय दाढी करायला हळूहळू मध्ये. दोनदा धोका झालाय आमच्या संग, काय म्हणता? त्यामुळे जरा सगळं जपायला पण लागते. कुत्रे पण आहे, निसर्ग आहे. हा ह्या सीन साठी मी येतो गावाला.
ऊस बघा,
हे ऊस माझ्या भागात भरपूर पाऊस झालाय. हा निसर्ग, गावाकडचा निसर्ग.
कांदा बघा, कांदा बघा म्हणा.
दादा काय कसलं नका दाखवू. तन्हाई तन्हाई खास एक गाण्यासाठी मी आलोय. तन्हाई गाणं ते लय दिवसांनी तुम्हाला बघायला भेटत, त्यासाठी दाढी करायला चाललोय. काय म्हणता?
आई, लय आनंद येतो गावाला आल्यावर जीवनाचा. मस्त पैकी माझ्या गावाकडनं असं वाटतंय की सासरवाडीवरून गावाला चालत जावं. काय म्हणता? माझे आजोबा यायचे ह्या साईडला. माझे आजोबा आणि माझ्या बायकोचे आजोबा दोस्त होते, एका नात्यातले होते, त्यांच्याकडनं आमचं नातं झालं. तर जुना इतिहास मला आठवतो. काय म्हणता हो? लय सुंदर. ह्या रस्त्याने मी पहिल्यांदा तुमच्या मामीला आहे ना माझ्या गावाकडनं चालत आलो. म्हणजे एक कसबे टडवळ आहे ना, तिकडनं जो मी आलतो ना अठरा वर्षाचा, आजूच्या वयाचा, तुमच्या मामीला बघा ह्या रस्त्याने चालत आलतो, माझ्या पायाला फोड आलते बुटाचे. आता त्याला झाले पंचवीस तीस वर्षे. हाच तो रस्ता पोरगी बघायला आलतो. भरपूर आठवणी आहे त्या रस्त्याच्या. लांब व्हिडिओ व्हायला लागलाय, जरा बंद करतो. भाच्या लोकांना इमानदारीने राहावा असं काय म्हणता?
बरोबर.
आपले भाची लोक पाऊस करा.